फस्ट क्लास. जी लोकं बदाम खायला मागत नाही, पालक खायला मागत नाही, त्यांच्यासाठी उत्कृष्ट असं हे विंटर स्पेशल सूपची रेसिपी आहे. हे सूप आपण कोणताही सॉस न बनवता हे सूप बनवलेलं आहे. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हे winter special almond spinach soup म्हणजेच पालक बदाम सूप जर शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज ज्यांचा त्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात विंटर स्पेशल असं हे आलमंड स्पिनिच सूप म्हणजेच बदाम पालकाचं सूप. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
प्रथमतः हे सूप बनवण्यासाठी ज्या वेळेस तुम्हाला ज्या टायमात हे सूप बनवायचे त्या 2 तास अगोदर गरम पाण्यामध्ये 1 वाटी बदाम अशा पद्धतीने भिजत ठेवायचे आहेत. बदाम चांगले भिजले की त्यामधले असे साल काढायचे, साल बाजूला काढायचे आणि त्याच्यातला हा पांढरा भाग घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने हे सर्व बदाम आपण सोलून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे. गॅस सुरू करून गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. कढई तापली की त्यामध्ये 1 चमचाभर बटर घालायचं आहे. बटर वितळायला लागलं की यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तसेच फोडणीला पिवळी मोहरी घालायची आहे. काळी मोहरी घातली तरी चालेल. नंतर एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि 2 मिरे घालून चांगला हा कांदा या बटरमध्ये कॅरमाइज होतोपर्यंत परतून घ्यायचा आहे. 4 मिनिटं हा कांदा बटरमध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर हे आपण सोललेले बदाम ह्या बटरमध्ये घालायचे आहेत. आता बटर आणि कांदा दोन्ही एकत्रित असे हे 3 ते 4 मिनिटं पुन्हा परतून घ्यायचे. आता यामध्ये पालक चिरून घालायचा आहे 1 वाटीभर. 1 वाटीभर अशा पद्धतीने ओबडधोबड पालक चिरून घेतल्याच्या नंतर हा पालकसुद्धा ह्या बटरमध्ये घालायचा. तसेच हिरवी मिरची घालायची आणि ऑर्गेनो घालायचा आहे. ऑर्गेनो घातल्याच्या नंतर चांगलं असं 5 मिनिटं हे सर्व मिश्रण एकत्रित असं हे परतून घ्यायचं आहे. 5 मिनिटं हे मिश्रण एकत्रित परतून घेतल्याच्या नंतर चवीसाठी सॉल्ट घालायचं आहे. चवीसाठी सॉल्ट घातल्याच्या नंतर 2 मिनिटं हे सर्व सूपचं मिश्रण एकत्रित असं या बटरमध्ये परतून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही हा परतताना, पाणी आपल्याला नंतर घालायचं आहे. अशा पद्धतीने पाणी न घालता हे सूपचं सर्व मिश्रण परतून घ्यायचं. हे सूपचं सर्व मिश्रण टोटल असं हे 10 मिनटं परतून घ्यायचं आहे बटरमध्ये. आता इथे गॅस बंद करायचा. हे सर्व सूपचं मिश्रण थंड होऊन द्यायचं. हे सर्व सूपचं मिश्रण थंड झाल्याच्या नंतर आता हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे सर्व सूपचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्याच्या नंतर ह्याच कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे पाणी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला चांगलं असं ही प्युरी करून घ्यायची आहे सूपची. मिक्सरला अशा पद्धतीने ही प्युरी करून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे सर्व स्ट्रेनरच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल रोजच्या रोज, तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingandvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, सूपचं मिश्रण अशा पद्धतीने आपण मिक्सरला प्युरी करून घेतली. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा ग्लासभर पाणी घातलं आणि हे सर्व सूपचं मिश्रण स्ट्रेनरच्या साहाय्याने गाळून घेतलेलं आहे. स्ट्रेनरच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण गाळून घेतल्याच्या नंतर हा जो वरचा चोथा राहतो ना, हा चोथा फेकून नाही द्यायचा. हा चोथा तुम्ही कोणत्याही मसाल्यामध्ये घालून भाजीसाठी, रेसिपीसाठी तुम्ही यूज करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे सर्व सूपचं मिश्रण गाळून घेतलंय. आता ज्या कढईमध्ये आपण हे सर्व सूपचं मिश्रण परतून घेतलं त्याच कढईमध्ये गॅस सुरू करून गॅसची flame low to medium heat करायची आणि या कढईमध्ये 2 टेबलस्पून बटर घालायचं. 2 टेबलस्पून बटर घातल्याच्या नंतर आपण जे सूप बनवलेलं होतं, गाळून घेतलेलं होतं, ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं हे यांना दणदणीत उकळी येऊन द्यायची आहे. या सूपला दणदणीत उकळी येते तोपर्यंत आपल्याला काही पालक हिरवागार छान असा एक अर्धी वाटी चिरून घ्यायची आहे. हे सूप थोडंसं वेगळ्या पद्धतीने सर्व केलं जातं. तर पहा, इथे आपण अर्धी वाटी पालक चिरून घेत आहोत. सूप बनवतानाचं जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे, हे प्रमाण 2 लोकांसाठी अशा पद्धतीने, जर तुम्हाला 2 लोकांसाठी सूप बनवायचं असेल तर हे सर्व प्रमाण घ्या. जर तुम्हाला एकच माणसासाठी सूप बनवायचं असेल तर ह्याचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं आणि जर तुम्हाला 3 लोकांसाठी, 4 लोकांसाठी असं जर हे सूप तुम्हाला बनवायचं असेल तर ह्याची क्वांटिटी थोडीशी वाढवायची. तर तुम्हाला जर जास्त लोकांसाठी हे सूप बनवायचं असेल आणि तुम्हाला जर एकदम प्रमाणबद्ध असं हे जर तुम्हाला सूप शिकायचं असेल, म्हणजे जास्त अधिक लोकांसाठी कशा पद्धतीने हे सूप बनवलं जातं ह्याची जर तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती हवी असेल तर तसं मला कमेंट करून सांगा. मी नक्की त्या पद्धतीने त्या प्रमाणानुसार तुम्हाला हे सूप बनवून दाखवेल.
अर्धी वाटी पालक आपला चांगला चिरून झालेला आहे. आता इथे वरतून 1 टेबलस्पून आपल्याला ह्याच्यामध्ये क्रीम अशा पद्धतीने घालायचा आहे.
गॅस बंद केलाय हा.
अमूल क्रीम घातलेला आहे. तुमच्याकडे जर घरातल्या दुधावरची साय वगैरे असेल ती जरी घातली तरी चालेल, नो प्रॉब्लेम. कोणत्याही ब्रँडची जरी तुम्ही क्रीम वापरली ह्याच्यामध्ये तरी चालेल. आता माझ्याकडे अमूल क्रीम होती म्हणून मी ह्याच्यामध्ये 1 चमचाभर अमूल क्रीम घातली. चांगलं एकजीव करून 1 मिनटं असं दणदणीत उकळी येऊन दिली अमूल क्रीम घातल्याच्या नंतर, आणि गॅस बंद करून गरमागरम असं हे आपण सूप अशा पद्धतीने सर्व करत आहोत. ज्या बाऊलमध्ये तुम्हाला हे गरमागरम सूप सर्व करायचं आहे त्या बाऊलमध्ये ही जी चिरलेली पानं आहेत ही चिरलेली पानं त्या बाऊलमध्ये घालायची आणि त्या पानांवरती हे गरमागरम छान असं सूप सर्व करायचं आणि वरतून अशा पद्धतीने क्रीम असं गार्निश करायचं आहे क्रीमनी. तर जी लोकं बदाम पालक खायला मागत नाहीत ना ती लोकं अगदी डोळे झाकून हे winter special almond spinach soup पितील. पहा, इतकं चवीला उत्कृष्ट फस्ट क्लास लागतं आणि शिवाय पोटभरीचं हे सूप आहे. तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे winter special almond spinach soup म्हणजेच बदाम पालक सूप तुम्ही बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हे आपल्या कुकिंग व्हिडिओमध्ये ही जी सूपची रेसिपी बनवलेली आहे winter special almond spinach soup ही तुम्हाला कशी वाटली ते.
मस्त असं हे आलमंड स्पिनिच सूप झालेलं आहे पहा, विंटर स्पेशल आपलं क्रीमी असं. तर YT family, कसं वाटलं तुम्हाला आजचं हे आपलं विंटर स्पेशल असं हे आलमंड स्पिनिच सूप म्हणजेच पालक बदामचं सूप आवडलं का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे आलमंड स्पिनिच सूप तुम्ही बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हे आलमंड स्पिनिच सूप बनवलेलं आहे विंटर स्पेशल, हे तुम्हाला कसं वाटलं ते. YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.